नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता मागेल त्याला सोलर प कृषी पंप योजनेची महाराष्ट्र शासनाने सुरुवात केलेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यामध्ये पंपही बसवलेले आहेत. व्यवस्थित प्रकारच्या कंपन्या वगैरे निवडलेल्या आहेत आणि कंपन्या निवडून मग पंपांचे इन्स्टॉलेशनही झालेलं आहे. बऱ्याच शेतकरी मग त्याचा सध्या वापरही करतात. बऱ्याच शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कंपन्याची काय केली आहे, निवड केलेली असल्याकारणानं काही पंप व्यवस्थित चालतात, काही पंप चालत नाहीत. त्यातही शेतकऱ्याचे हाल आहेत. ऐका नाही, चालतात तर मग थोडंसं कमी पाणी देतात, ऐका नाही, अशाही तक्रारी बऱ्याच शेतकऱ्याच्या आलेल्या आहेत. आणि काही शेतकऱ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत, पेमेंटही केलेलं आहे. पेमेंट केल्यानंतर सर्वेसाठी लाईनमॅन येत नाही. बघा आता बऱ्याच जणांचा असं, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असा आहे की आपण फॉर्म भरलेला आहे, पैसेही भरलेले आहेत आणि लाईनमॅनसाठी सर्वे आहे, एक महिना उलटून गेला, दोन महिने झाले तरी सर्वे करण्यासाठी लाईनमॅन आला नाही. तर ज्या शेतकऱ्यांना सर्वेचं काही अडचण येत असेल त्या शेतकऱ्यांनी मग काय करायचं आहे, महावितरण ते जे ऑफिस आहे त्या ऑफिसला काय करायचे आहे, भेट द्यायची आहे आणि भेट देऊन मग तिथले इंजिनियरच्या साह्याने त्यांना घेऊन येऊन सर्वे करायचा आहे. तरी तो इंजिनियरच्या साह्याने सर्वे केलेला चालतो आणि आपल्याला पंप भेटतो. असं बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भागामध्ये लाईनमॅन तिथपर्यंत पोहोचत नाही आणि लाईनमॅन सर्वे करत नाही आणि मग शेतकऱ्यांची काय होते, तारांबळ उडते. अशा ठिकाणी मग जा त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपलं जवळचा महावितरणाचं जे ऑफिस आहे तिथं जाऊन इंजिनियरशी कॉन्टॅक्ट करून फोन करून त्यांना काय करायचं आहे, घेऊन यायचं आहे आणि आपला सर्वे करून घ्यायचा आहे पंप इन्स्टॉलेशनचा. आणि नंतरच मग तुम्हाला वर्क ऑर्डर निघान आणि नंतर मग तुमचं काय होणार आहे, तुम्हाला कंपनी मटेरियल देईल आणि पंप इन्स्टॉलेशन होईल. तोपर्यंत तुम्ही जोपर्यंत सर्वे करत नाही तोपर्यंत लाईनमॅनची वाट बघत बसा. लाईनमॅन येत नाही, लाईनमॅन कोण आहे तो माहीत नसतो आपल्याला शेतकऱ्यांना आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबरही नसतो. आपण त्याची वाट बघत बसतो ते घरीच फक्त. मग कधी दीड वर दीड महिना झाला, दीड दोन महिने होत असा तरीही लाईनमॅन सर्वेला प येत नाही पैसे भरल्यानंतर. तर अशा शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट करून काय करायचं आहे, इंजिनियर जे असतात लाईट ऑफिसचे त्यांच्याशी संपर्क साधून स्वतः ते येऊन बऱ्याच शेतकऱ्यांची ती सर्वे करून दिलेली आहेत. काही भागामध्ये लाईनमॅन तिथपर्यंत पोहोचत नाही तर असं स्वतः इंजिनियर काय करतात, आपल्या विहिरीवर बोरवर येतात, सर्वे करतात आणि जातात. त्यानंतर मग आपल्याला पुढील पंपाची जी प्रोसेस आहे ती होते आणि पंप इन्स्टॉलेशन आपल्याला करून दिला जातो, मटेरियल वगैरे आपल्याला भेटतं. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, पेमेंट ऑप्शन आलेल्या शेतकऱ्यांनी पेमेंट भरलेलं आहे आणि त्याचं पेमेंट पेंटिंग दाखवत आहे. काही शेतकऱ्यांनी पेंटिंग दाखवून कंपनीही निवडलेली आहे. तर अशा शेतकऱ्यांनीसुद्धा महावितरण ऑफिसची अप्रुव्हल घ्यायची आहे पेमेंटची आणि तिथं पेमेंटची अप्रुव्हल घेतल्यानंतर परत मग आपल्या अकाउंटला पेमेंट काय होणार आहे, डन दाखवणार आहे. A one form submit with payment असं दाखवणार आहे. कंपनी निवडली तरी तेच ऑप्शन आहे, पेमेंट पेंटिंगचं दाखवत आहे. तोपर्यंत तुम्हाला कंपनी जरी निवडली तरी तुमचा सर्वे होणार नाही आणि सर्वे नाही झाल्यामुळं तुमचं सामान वगैरे येणार नाही आणि हे सर्व होईपर्यंत तुम्हाची वर्क ऑर्डरसुद्धा निघणार नाही. ही वर्क ऑर्डर निघण्यासाठी ह्या पूर्ण प्रक्रिया काय कराव्या लागतात, पार कराव्या लागतात. प्रथम तुम्हाला सर्वे करावा लागतो. सर्वे झाल्यानंतरच मग मग तुम्हाला काय व्हावं लागतं, वर्क ऑर्डर निघते. पेमेंट भरायचं, पेमेंट सक्सेस झालं पाहिजे. झाल्यानंतर मग व्हेरिफिकेशनला लाईनमॅन आणि कंपनीचा प्रतिनिधी येत असतो बघा, दोन्ही संघच येतात. कधी कधी काही कंपनीचे प्रतिनिधी येत नाहीत. आता आमच्याकडं ओसवाल कंपनीचे बरेच पंप इन्स्टॉलेशन केले आहे, त्याचा कंपनीचाही प्रतिनिधी येतो आणि लाईनमॅनही येतो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत की काय करतात लाईनमॅन वगैरे क कंपनीचे प्रतिनिधी आल्यानंतर एक हजार दोन हजार पैशाची मागणी करतात. तर कोणत्याही शेतकऱ्यांनी एकही रुपये काय करायचा आहे द्यायचा नाही, त्यांचा काहीही अधिकार नाही. त्यांच्याकडून फक्त सर्वे करून घ्यायचा आहे आणि सर्वे झाल्यानंतर एक रुपये पण त्यांना काय करायचा आहे द्यायचा नाही. काही संबंध नसतो. आपण जो हिस्सा आहे तो दहा किंवा मग पाच टक्के भरलेला असतो ना पंपचा, तो काय केलेला आहे अंतिम आणि फायनल असतो. त्याच्यामध्ये सर्वच आपल्या गोष्टी काय होत असतात, येत असतात. आपल्या घरी सामान येईपर्यंत त्याच्यात सर्व पैसे आपण काय केलेले असतात, दिलेले असतात. आणि त्यामुळं मग जास्तीचे पैसे सर्वे करणाऱ्याला किंवा मग कंपनी आधी कधी कधी मटेरियल आणणारे जे इन्स्टॉलेशन कंपनीचे प मुलं येतात तेही पैसे मागतात, त्यांनासुद्धा एकही रुपया द्यायचा नाही. त्यांचा पैसे द्यायचे का आपला काही अधिकार नाही आणि त्यांचा मागायचाही आपल्याला काही अधिकार नाही. पण ते काय करतात, मुद्दाम होऊन शेतकऱ्याकडून काय केले जातात, मागितले जातात. अशाही तक्रारी आहेत. हे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे आणि एक रुपयासुद्धा द्यायचा नाही. आणि ज्यांची वर्क ऑर्डर निघली नसेल, सर्वे वगैरे झाला असेल, त्यांनी हे महावितरणाशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. जे साहेब आलते तुमचे सर्वे करण्यासाठी त्यांना काय करायचं आहे, बोलायचं आहे, फोन करायचा आहे किंवा मग जवळच्या महावितरणाशी संपर्क करायचा आहे. जोपर्यंत वर्क ऑर्डर तुमची निघत नाही तोपर्यंत तुम्हाला सामान मटेरियल सोलर पंपाचं भेटत नाही. आता जवळपास मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये एका दिवसात प्रतिनिधी आणि लाईनमॅन जर आले ना तर एका दिवसातच लगेच सर्वे केलं, लगेच एका दोन तासामध्ये वर्क ऑर्डर काय केली जाते, जनरेट आपल्या अकाउंटला होते. पण कधी कधी काय होतं, सर्वे करून येऊन गेल्यानंतर काहीतरी खुटी मारून जात असतात सर्वेवाले आणि मग पैशासाठी, आणि शेतकऱ्यांनाही पैसे दिले की ते मग बरेच दिवस काय करतात, पेंटिंगमध्ये तसंच राहतात. मग अशाने काय करायचं आहे, महावितरण ऑफिसशी संपर्क साधून मग ते आपलं काय करायचं आहे, दुरुस्त करून घ्यायचं आहे. त्यानंतरच मग आपल्याला पंप काय होतो, इन्स्टॉलेशन होतं, भेटतो पंप. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना असे काही प्रॉब्लेम आले असतील त्यांनी तात्काळ महावितरण ऑफिसशी संपर्क करा, त्याशी जा भेटा तिथं आणि नंतर आपलं जे काय अडीअडचण आहे ती काय करायची आहे, दुरुस्त करून घ्यायची आहे. कारण ऑनलाईन पद्धतीने एकदा फॉर्म भरल्यानंतर काहीही दुरुस्त होत नाही. आपल्याला डायरेक्ट लाईट ऑफिसला जाऊन काय करावं लागतं, भेटावं लागतं आणि तिथून पुढंच मग सर्व गोष्टी काय करावं लागतात, दुरुस्त करावं लागतात. कारण एकदा ऑनलाईन फॉर्म भरला आणि पेमेंट केलं की नंतर आपल्याला बाहेर ठिकाणी असे जवळचे शेतसुविधा केंद्र असतील तिथं काहीच एडिट करता येत नाही, काहीही होत नाही. ते डायरेक्ट लाईट ऑफिसच्या माध्यमातूनच आपल्याला त्यामध्ये बदल करता येतो, दुरुस्ती करता येते. हे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि ज्याला जी अडीअडचण आली असेल ती तिथं जाऊन दुरुस्त करायची आहे. आणि कोणते ज्यांना काही पंप वगैरे भेटत नसतील, काही अडीअडचण असेल, काही पेंटिंगमध्ये पडला असेल, पैसे भरले तर कंपन्या येत नसतील, कंपन्या आल्या तर मटेरियल येत नसेल, आहे का नाही, कंपन्या निवडल्या तरी असं काही असेल तर कमेंटमध्ये बॉक्समध्ये सांगा, मग तुमच्यावर त्याच्यावर सोल्युशन वगैरे सांगितलं जाईल. चांगल्या प्रकारची माहिती तुम्हाला दिली जाईल. धन्यवाद.